आजच्या परिपाठाअंतर्गत आजचा मला बोलू द्या विषय घेऊन येत आहे ईश्वरी.
नमस्कार, माझे नाव ईश्वरी अमर राठोड. मी आता सहावी शिकते. आजच्या मला बोलू द्या अंतर्गत मिनी विषय घेतला आहे बैलपोळा. बैलपोळा हा वर्षातून एकदा साजरा केला जातो. आमच्या जातीमध्ये बैलपोळा हा सण खूप छान साजरा केला जातो. बैलपोळ्याच्या पहिल्या दिवशी बैलांना आंघोळ घातलं जातं व संध्याकाळी बैलांची पूजा करून त्यांच्या कानापाशी ताट वाजवली जाते. नंतर बैलपोळ्याच्या दिवशी सकाळी सकाळी बैलांना परत आंघोळ घालवली जाते व त्यांच्या शिंगांना कलर लावला जातं. ते कलर सुकल्यावर बैलांना छान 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 सजवतात व त्यांना कपडे घालतात, तोरण बांधतात. काही काही माणसं बैलांच्या शिंगावर फुगाही बांधतात. नंतर त्यांना हनुमानाच्या मंदिरापाशी नेलं जातं. त्यांना रांगेने उभं केलं जातं व त्यांचं लग्न लावलं जातं. बाया त्यांच्यावर अक्षता टाकतात. नंतर हनुमानाच्या मंदिराच्या सात फेऱ्या घातल्या जातात. नंतर बैलांना ज्यांच्या त्यांच्या म्हणजे सर्वांच्या घरी नेलं जातं व बाया नटून थटून बैल जर आले तर त्यांचे पाय धुतात, त्यांना कुंकू लावतात व त्यांना निवद खाऊ घालतात. आमचा हा सण फार छान साजरा केला जातो व आम्ही लहान मुलं, आमचे आई वडील जे त्यांच्यापेक्षा मोठे आहे त्यांच्या घरी घरी जाऊन आशीर्वाद घेतात व आमच्या जातीमध्ये ज्यांच्याकडे बैल नाही ते फार रुसून बसतात व त्यांना वाटतं की आपल्याला पुढच्या वेळी बैल असायला हवं. आता बैलांच्या जागी काही यंत्र आले आहे, ते म्हणजे ट्रॅक्टर, रोबोट यासारखे खूप सारे यंत्र आले आहेत व आता बैलांचा उपयोग कमी झाला आहे, कमी प्रमाणात बैल राहिले आहे. तर आपण जास्तीत जास्त बैलांचा उपयोग केला पाहिजे. आणि बैलपोळा हा सण शेतकरी बैलांविषयी कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी हे सण साजरा करतात व वर्षातून हा सण साजरा करतात व बैल त्यांचा मित्र असतो म्हणून. आणि या दिवशी बैलांना जर आनंद मिळाला, त्यांना विश्रांती मिळाली तर ते वर्षभर तितक्याच जोमाने काम करतात. आणि बैलपोळा हा सण मला तर फार आवडतो, तुम्हालाही आवडत असेल. धन्यवाद.
हं. ईश्वरी, तुम्ही इथं आमच्या जातीत म्हणालात, असं न म्हणता आपण काय म्हणूया की महाराष्ट्रामध्ये आपल्या आजूबाजूला वेगवेगळ्या संस्कृतीमध्ये हा सण साजरा केला जातो. इथं जात वगैरे नाही बोलायची. हां, छान, चांगलं बोललात.